सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मुक्ता ही त्या रूममध्ये झोपलेली असते, तर आता बाथरूममध्ये झोपलेला सागर हा दरवाजा उघडून बाहेर येतो. तेव्हा मुक्ता सागरकडे बघत म्हणते की तुम्ही रात्री बाथरूममध्ये झोपला होतात का? तर सागर म्हणतो की नाही, मी क्रिकेट खेळत होतो. तर मुक्ता म्हणते की सकाळी सकाळी तुम्ही किती छान बोलता हो. मुक्ता म्हणते की काही घेणार आहात का तुम्ही, थंड की गरम? मी माझ्यासाठी कॉफी मागवते. तेव्हा सागर म्हणतो की मला काहीच नकोय. तेव्हा मुक्ता म्हणते की फक्त आपलाच विचार करायचा का? आपल्यासोबत एखादा माणूस असेल आणि त्याच्या काही बेसिक गरजा असेल हे नाही बघता येत का तुम्हाला? त्यानंतर आता सागर लगेच त्याचे हेडफोन त्याच्या कानात घालतो, तर मुक्ता ही सागरला उशी फेकून मारते आणि म्हणते की हॅलो, मी तुमच्याशी बोलते तेव्हा कानातलं ते हेडसेट काढा. आणि सागर हेडसेट काढत त्याची बॅग घेऊन तो जोरात कॉटवर आदळतो. तेव्हा मुक्ता म्हणते की रात्रभर तुम्ही बाथरूममध्ये होता तेव्हा तुमचं जर काम झालं असेल तर बाकीच्यांसुद्धा काही ते बेसिक गरजा असतात. तर हात करत सागर म्हणतो की तुम्ही जाऊ शकता बाथरूममध्ये. हेच जुन्या डिझाईनची आणि जुन्या फॅशनची अंडरवेअर सागर हा त्याच्या बॅगेतून बाहेर काढतो. तेव्हा हसतच मुक्ता म्हणते की हे फॅशनचे कपडे तुम्ही ऑफिसला घालून जाऊ शकता बरं का, छान दिसेल तुम्हाला. तर सागरला अजूनच राग येतो. तर सागर म्हणतो की त्यापेक्षा मी उघडा जाईल. तर मुक्ता म्हणते जा बरं, आणि मुक्ता बाथरूममध्ये जाते. तेव्हा सागर म्हणतो की आता मी सांगेन तोपर्यंत दरवाजा उघडू नका. इकडे आता सकाळी सकाळी पेपरवाला पेपर घेऊन येतो आणि माधवीच्या हातात तो मराठी पेपर देऊन मुक्ताच्या समोरच्या दरवाजातच इंग्लिश पेपर ठेवतो. तेव्हा मुक्ता म्हणते की इंग्लिश पेपर, तर तो मुलगा म्हणतो मुक्ता ताईच्या दरवाजात ठेवलाय, त्या इंग्लिश वाचतात ना. तेवढ्या दरवाजा उघडून इंद्रा तो दरवाजाचे पेपर आपल्या हातात घेते आणि दोन पेपर बघून इंद्रा त्याकडेच बघू लागते. तर आता इंद्राला बघून हसतच माधवी ही गुड मॉर्निंग करते. तरी इंद्रा विचार करते की व्याहीनबाईचा माज लग्न झाल्यानंतर गेलाय वाटतं. असा विचार करून इंद्रा आता माधवीला गुड मॉर्निंग करते. पुढे येत माधवी म्हणते की आता आपण वेहीनबाई झालोयत आणि दोन कुटुंब एक झालेत, तेव्हा मी काय म्हणते आपल्यामधले छोटे छोटे भांडणे आपण आता मिटवून टाकूयात. माधवी हसतच म्हणते की आमची मुलगी तुमच्या घरात आहे तेव्हा तिला सांभाळा बरं का. तर इंद्रा म्हणते की म्हणजे आपल्यात जर भांडण झालं तर तुमच्या मुलीला मी त्रास देईल असं तुम्हाला वाटतं का? बोट करत इंद्रा म्हणते की मी तसली बाई नाही बरं का. तर माधवी म्हणते की अहो गैरसमज करून घेऊ नका, शांतता असली तर सगळ्यांसाठी बरंच असेल. तेवढ्यात बापू तिथे येतो, तर त्या दोघींना बघून बापू म्हणतो की झालं यांचं आता सुरू. तर लगेच बापू माधवीला गुड मॉर्निंग करतो. तेवढ्यात पुरू माधवीला चहासाठी हाका मारतो, तर माधवी निघून जाते. तेव्हा लगेच बापू म्हणतो की अगं त्या भांडण मिटवायला आल्या होत्या आणि तू भांडण उकरून काढत होतीस. तर इंद्रा म्हणते की मला तिच्यासोबत भांडायला खूप मज्जा येते.
माधवी म्हटली, भांडण मिटलं तर मग राहिलं काय, असे इंद्रा बापूला सांगते. इंद्रा म्हणते की त्याचं काय आहे ना, मी झोपेतून जर उठले ना तर या मेथीच्या जुडीबरोबर मी कधी भांडेन असे मला होतंय. इंद्रा म्हणते की मी जर यांच्याशी भांडण मिटवले तर बिचाऱ्या स्वातीचं काय होईल, कारण यांच्याशी भांडल्याशिवाय त्या स्वातीचं पोटच भरत नाही. इकडे आता सई आणि माई गप्पा मारत असतात. तर सई म्हणते की मी तुम्हाला एक गंमत सांगू का? तर सई म्हणते की आज तू खूपच खुश दिसते सई. तर सई म्हणते की ते मुक्ताईचं माझं सिक्रेट आहे. माई म्हणते की मी देवाला मागणं घातलंय की मुक्ताई आणि सईला कायम एकत्र ठेव. तर लगेचच सई म्हणते की देवाने तुमचं म्हणणं ऐकलंय, माझं सिक्रेट हेच आहे. सई म्हणते की मला मुक्ताई आज घरी घेऊन जाणार आहे. तेवढ्यात सावनी ही बाहेर येते. तेव्हा सावनी सई आणि माईकडे बघू लागते. तर आता दोघीही घाबरलेले असतात. तर सावनी म्हणते की असं का माझ्याकडे घाबरल्यागत बघताय, काय झालं? त्यानंतर आता सावनी म्हणते की सई, मी तुझ्यासाठी तुला काय मागू ते सांग बरं. आज ना आपण संध्याकाळी पिझ्झा पार्टी करूयात. हसतच सावनी म्हणते की तू, मी आणि हर्ष अंकल एकदा का आपण ही केस जिंकली ना मग तू कायम इथे असशील. सावनी म्हणते की मग हर्ष अंकल आपल्याला लंडनला घेऊन जातील आणि मग कायम आपण तिथेच राहू. तर सावनी म्हणते की तुला लंडनमध्ये काय काय पाहिजे? तर मुक्ताई म्हणते की मला काही नको, मला फक्त मुक्ताईकडे जायचं आहे. तेव्हा सावनीला मोठा धक्का बसतो आणि सावनी ही आता सईच्या हाताला धरते. लगेच सावनी म्हणते की तिला मुक्ता आई नाही, मुक्ता आंटी म्हणायचं आहे आणि मला माहीत आहे की मुक्ता आंटी तुला खूप आवडते, की तू लगेचच तुझी बेस्ट मॉमची ट्रॉफी तिला देऊन टाकली. सावनी म्हणते की कसं आहे ना, एखाद्या व्यक्तीला आई म्हटलं की ती आई होत नाही, तेव्हा मीच तुझी आई आहे सई. सावनी म्हणते की सई, आपण जर आज केस जिंकलो ना मग तू कायम इथेच राहशील आणि मग आपण मुक्ता आंटीला इकडे बोलावून 2-4 दिवस कुठे फिरायला घेऊन जाऊ. सावनी म्हणते बिचारीचं लग्न मोडलंय तेव्हा ती बिचारी रुसली असेल, तेव्हा तिला सुद्धा आपण कुठेतरी घेऊन जाऊ. त्यानंतर सावनी म्हणते की मला थोडंसं काम निघालं आणि मी मुक्तालाही भेटायला जाणार आहे आणि सावनी तेथून निघून जाते. तेव्हा सई माईला मुक्ताईला फोन लावण्यासाठी सांगते. इकडे आता सागर आणि मुक्ता कारमधून हे घरी येतात. तर कारमधून उतरताच आता मुक्ताला सईचा फोन येतो. सागरकडे बघत मुक्ता ही सईसोबत बोलू लागते आणि म्हणते की बोल राजा. तर लगेचच इकडे सागर हा मुक्ताकडे बघू लागतो. तर सई म्हणते की मुक्ताई तुम्हाला घरी नेशील ना? तर मुक्ता म्हणते हो. सई म्हणते की मी आपलं सिक्रेट कुणालाच नाही सांगितलं बरं का, सावनी मम्माला सुद्धा नाही. मुक्ताई तुला फोन करील तेव्हा तू कुणाला काहीच सांगू नको, असे म्हणत आता मुक्ता फोन ठेवते.
इकडे आता इंद्राच्या घरात इंद्रा ही योगासनं करत असते. लकी आणि मामा बसलेले असतात. स्वाती आळस देत तिथे येते आणि म्हणते की माझी तर रात्रभर झोपच नाही झाली. तेव्हा मामा म्हणतात की आपल्या घरात काय ढेकून आले की काय? म्हणतो की झोप तर माझी उडाली. लकी म्हणतो का? तर मामा म्हणतो की माझ्या बायकोची बॅग मला दिलेली लग्नामध्ये हरवली ना, आणि जर ती नाही सापडली ना तर बायको मला बॅगसारखी अशी आपटील. तेवढ्यात सागर आणि मुक्ता तिथे येतात. तेव्हा इंद्रा म्हणते की एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही कसे काय आले? तर मामा म्हणतो की रात्री काय बकरा मारत होते का? आणि लगेच सागर हा रागाने बॅग फेकून देतो. तेव्हा ती बॅग घेत मामा म्हणतो की माझ्या बायकोच्या वहिनीच्या दिराने दिलेली बॅग मला सापडली. तेव्हा हात करत आता महादेव म्हणतो की मी आता मरायला मोकळा. तर इंद्रा म्हणते काय बोलतोयस तू महादेव? तेवढ्यात स्वाती म्हणते की ही बॅग जर सागरकडे होती तर मग सागरने या बॅगमधील कपडे घातले होते का? तेव्हा तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. हसतच मामा म्हणतो की याची कंबर केवढी आणि माझा कमरा केवढा. मामा म्हणतो की तुम्हाला गंमत माहीत आहे का, त्या पॅन्टीला नाडाच नव्हता. तर अजूनच स्वाती सर्वजण हसू लागतात. तर लगेच मामा म्हणतो तुम्हाला एक गोष्ट सांगू का? इंद्रा म्हणते की नको सांगू. आणि लकी जा बरं मामाला घेऊन. तर लगेच मामा हा मुक्ताला म्हणतो की माझ्या सागरचा संसार सुखी कर. तर मामा हसतच मुक्ताला म्हणतो की लग्नात मी कुणाला कमी जास्त बोललो असेल तर मला हसू नको बरं का. तर मुक्ता लगेच हसू लागते. त्यानंतर मामा हा लगेच इंद्राच्या पाया पडतो. तर इंद्रा म्हणते की घरी गेल्यावर बायकोला मारू नकोस बरं का. तर मामा म्हणतो की मी काय तिला मारू, तीच मला कुटील. मामा आणि लकी गेल्यानंतर लगेच इंद्रा कोमलला म्हणते की सुनबाईला घेऊन आत जा. त्यानंतर आता कोमल ही मुक्ताला घेऊन तिची बेडरूम दाखवते. तर सागरसुद्धा त्या रूममध्ये बसलेला असतो. कोमल म्हणते की I am sorry, मी तुमची रूम डेकोरेट नाही करू शकले. कोमल म्हणते की पण तुम्हाला जर काही लागलं ना तुम्ही कधीही मला सांगू शकता. तेव्हा मुक्ता कोमलला म्हणते की मला आवो वहिनी नाही, ए वहिनी म्हणत जा. त्यानंतर कोमल निघून जाते. तर मुक्ता सागरला म्हणते की मी माझं सामान कुठे ठेवायचंय? सागर म्हणतो की ठेवा डोक्यावर. तर मुक्ता खरंच तिची बॅग ही सागरच्या डोक्यावर ठेवू लागते. सागर म्हणतो काय करताय? तर मुक्ता म्हणते तुम्हीच म्हटले ना, मग ठेवते ना डोक्यावर. सागर म्हणतो की अच्छा, माझं ऐकायचं एवढा शोक आहे का तुम्हाला? तर सागर म्हणतो जा मग त्या सुटकेसमध्ये ठेवा. मुक्ता म्हणते की हे सर्व काय चाललंय तुमचं? मी कालपासून तुम्हाला सांगते की ही माझं सर्व सामान खूप महत्त्वाचं आहे. तर आता लगेच सागर म्हणतो की मी अगोदर बाथरूममध्ये जाणार. तर लगेचच सागर हा फ्रेश व्हायला बाथरूममध्ये जातो. तेवढ्यात सावनी ही आता माधवीच्या दरवाजात येते. तेव्हा लगेच मिहिका ही दरवाजा उघडते आणि सावनीला बघताच मिहिकाला मोठा धक्का बसतो. मिहिका म्हणते की तुम्ही इथे? तर सावनी म्हणते की मी मुक्ताला न्यायला आली. तर आता मुक्ता ही आता सागरच्या घरात असते. ते आता विचार करून मिहिकाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता सकाळी सकाळी उठून कोमल ही मुक्ताला म्हणते की वहिनी, आजचा नाश्ता मी बनवला आणि हे घे आमलेट पाव. असे म्हणत आता कोमल ती आमलेट पावची प्लेट मुक्ताला देऊ लागते.
तर आता मुक्ता ही लग्न करून सागरच्या घरी गेल्याचे सत्य आता सावनीला समजेल का? तर आता मिहिका काय करणार हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.